जय श्रीकृष्णा सर्वांना. मी आहे Shweta Gujar आणि खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आता मी तुम्हाला काहीतरी दाखवते. आणि हे बघा, आता पप्पा जनावरांना पाणी दाखवत आहेत. आणि बाकीचे जनावर आताच पाणी पाजून मध्ये बांधलेली आहेत. हे बघा, आणि इथे आहे आपली हरणी. तर चला आता आपण देवपूजा करून घेऊ. आणि त्यानंतर मी भगवद्गीतेची पूजा करून घेते आणि तुम्हाला सांगते काल ज्या श्लोकाचं तात्पर्य मी तुम्हाला सांगितलं त्याच्या पुढील तात्पर्य. तर आता देवाला हळदी कुंकू वगैरे लावून मी देवाची पूजा करत आहे. आणि बघू शकता तुम्ही माझी इथे देवपूजा करून झालेली आहे. चला तर मग आता आपण भगवद्गीतेची पूजा करून घेऊयात. आणि हे बघा, आता माझी भगवद्गीतेची पूजा करून झालेली आहे. तर आता मी सांगते तुम्हाला पुढील, म्हणजे ज्या श्लोकाचं तात्पर्य मी तुम्हाला काल सांगितलं होतं त्याचं पुढील तात्पर्य. तर काल मी तुम्हाला इथपर्यंत तात्पर्य सांगितलं होतं. तर चला आता आपण याच्या पुढील तात्पर्य जाणून घेऊयात. ईशोपनिषदात सांगण्यात आले आहे की प्रत्येक गोष्ट ही परमब्रह्म किंवा श्रीकृष्णाशी संबंधित आहे आणि म्हणून केवळ तेच प्रत्येक गोष्टीचे स्वामी आहेत. तर याच्या पुढील तात्पर्य आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. पुढचं तात्पर्य खूपच सुंदर आहे, तर तुम्ही माझा उद्याचा व्हिडिओ बघायला अजिबात विसरू नका. तर हे बघा, आता सुरू आहे माझी भाजीची तयारी. इथे मी वांगे चिरून धुवून घेतलेले आहेत आणि ते आहे कूट, त्यात घातलेलं आहे काळं तिखट आणि मीठ. तर आता हे वांग्यात असं भरून घ्यायचं आहे. तर आधी मी हे मिक्स करून घेते, त्यानंतर वांग्यात हे सारण भरून भाजीला फोडणी घालायची आहे.
हे बघा, आता माझं वांग्यात सारण वगैरे भरून झालेलं आहे आणि आता करायची आहे भाजी. आणि ते पोळ्या आणि भाकरी तर बनवून झालेले आहेत आधीच. तर आता मी बनवणार आहे भाजी. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे वांग्याच्या भाजीची रेसिपी. आधी मी कढईत तेल घालून घेते आणि तेल गरम झाल्यानंतर आपल्याला घालायचं आहे यात जिरे आणि मोहरी. तर आता मी जिरे आणि मोहरी तर घालून घेतलेली आहे. आणि बघू शकता आता तुम्ही जिरे आणि मोहरी एकदम अशी मस्तपैकी तडतडतीये. त्यानंतर आपल्याला यात घालायचं आहे लसूण. तर मी आधी गॅस बारीक करून घेते आणि आता आपण लसूण घालून घेऊयात. आणि लसूण घालून झाल्यानंतर आपल्याला यात कढीपत्ता घालायचा आहे. त्याआधी लसूण एकदम मस्त असा सोनेरी कलर होऊ द्यायचा लसूणचा. तर हे बघा, लसणाचा एकदम मस्त सोनेरी असा कलर झालेला आहे त्यात. तर आता आपण यात घालून घेऊयात कढीपत्ता. आणि कढीपत्ता घालून झाल्यानंतर आता ही भरून घेतलेली वांगी. आणि वांगी आपल्याला एकदम मस्त अशी परतून घ्यायची आहे. त्यामुळे काय होतं, पाणी घातल्यानंतर भाजी 1 ते 2 मिनिटात लगेचच शिजून रेडी होते. त्यामुळे वांग्याला असं तुम्ही मस्तपैकी परतून घ्या. 50% वांग असं परतून घेताना शिजलं पाहिजे, त्यामुळे चव पण खूप छान येते. आणि आता आपण यात घालून घेऊयात लाल तिखट.
मग अशी मी यात काळं तिखट घातलं होतं, त्यामुळे मी ते लाल तिखट आता कमी वापरते. त्यानंतर घालून घेऊया थोडीशी हळदी आणि भरपूर मसाला. तर मसाला मी ते थोडासा घातलेला आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं. हे बघा, इथे भाजी असं मस्तपैकी मिक्स करून झाले हे आणि फोडणीचा इतका मस्त आणि खमंग असा वास येतोय ना. तर आता आपण यात घालून घेऊयात पाणी आणि पाणी घालून याला एक 2 ते 3 मिनिटं आपण याला शिजायला ठेवूयात. त्याआधी आपण यात मीठ घालून घेऊया. वांग्याचं सारण बनवताना पण आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे मी ते मीठ थोडंसं कमी घातलेलं आहे. एकदा मिक्स करून घेतलं आणि हे जे उरलेलं सारण आहे यात आपण असं मस्तपैकी पाणी घालून मिक्स करून हे सारण पण त्यात टाकून घेऊयात. तर हे बघा, आता हे उरलेलं सारणाचं जे पाणी होतं तेही मी यात घालून घेतलेलं आहे आणि आता आपण याला एक 2 ते 4 मिनटं शिजवून घेऊया. हे बघा, मी याच्यावर असं झाकण ठेवलेलं आहे आणि गॅस बारीक करून घेऊयात. तर चला, आता माझं मधलं सगळं काम झालेलं आहे. आता आपण करून घेऊयात तुळशीची पूजा आणि त्यानंतर आपण आपल्या हरणीची पूजा करून घेऊयात. इथे अशी संध्याने एक छोटीशी रांगोळ काढलेली आहे. ते तुळशीला पाणी घातले मी आणि तर हळदी कुंकू वगैरे लावून घेते. आणि हे बघा, आता माझी तुळशीची पूजा करून झालेली आहे. तर चला, आता आपण आपल्या हरणीचीही पूजा करून घेऊयात. आणि हे बघा, इथे हरणी कशी बसलेली आहे.
तर बघा, आता माझ्या हरणीची पूजा करून झालेली आहे. मी पूजा करूच ती एकदम शांत बसली होती. तर आता माझी हरणीची पूजा करून झालेली आहे, बाहेरचं सगळं कामही झाले. आणि ही बघा, ही आहे माझी सिलाई मशीन. इथे बस TV आहे आणि TVच्या खाली इथे अशी मशीन ठेवलेली आहे. पण मला आणखी काय म्हणजे शिवता वगैरे येत नाही. हे मीच शिवलं होतं स्वतः, पण ते थोडंसं मला जमलं नव्हतं, असं झालं होतं. आणि शिवायला शिकण्याआधीच म्हणजे या मशनीसोबत ज्या सुया येतात त्या मी बघत होते टिप वगैरे मारून, तेव्हा माझ्याकडनं त्या सुया पण मोडल्या डबल. मग इथनं दुकानातनं आम्ही सुया आणायला लावल्या होत्या मशनीच्या, पण त्या पण सुया माझ्याकडनं मोडल्या. मला भगवद्गीतेसाठी ते वर कवर असतं, ते कवर बनवायचं होतं, पण शिवायला येत नाही मला आणखी, पण मला शिकायचं आहे आणखी शिवायला. तर चला, आता आपली भाजी वगैरे झालेली आहे, ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, खमंग भाजी दिसते. भाजी तर बनवून रेडी आहे. मी मगाशीच गॅस येऊन बंद केला होता. तर चला, आता मी मला जेवायला पण वाढून घेते. तर हे बघा, मी असं मस्तपैकी जेवायला वाढून घेतलेलं आहे. आणि मी इथे पोळी घेतलेली आहे, कारण मला भाकरी आवडत नाही. आणि आपली आता बनवलेली भाजी. तर बघा, आता वाजलेले आहेत दुपारचे 3:30 आणि खायला काहीतरी खमंग असं बनवावं म्हणून मी बनवत आहे आता ढोकळा. इथे मी घेतलेला आहे बेसन पीठ, त्यात थोडंसं ओवा घातलेला आहे आणि इथे घेतलेलं आहे तेल. यासाठी आपल्याला आणखी लागणार आहे निंबू. तर बघा, आता वाजलेले आहेत दुपारचे 3:30 आणि आता खायला काहीतरी दुपारी स्पेशल बनवावं म्हणून मी बनवत आहे ढोकळा. त्यासाठी मी इथे घेतलेला आहे एक 2.5 वाटी बेसन पीठ, त्यात घातलेला आहे ओवा आणि घेतलेला आहे तेल, लिंबू, थोडीशी साखर आणि आपला जो खायचा सोडा असतो तो. आणि ते जिरे घेतलेले आहेत, पण आता हे जिरे वाटून यात टाकायचे आहेत. तर चला, मी मस्तपैकी आता इथे ढोकळा बनवते आणि तुम्हीही या लवकर लवकर ढोकळा खायला. तर चला, आता हे सगळं सामान यात मिक्स करून मी ढोकळ्याचं पीठ बनवून घेते. तर सगळ्यात आधी मी यात घालून घेते तेल.
त्यानंतर या तेलावरच ते आपल्याला लिंबू घालून घ्यायचे. लिंबू घालून झाल्यानंतर जिथे आपण लिंबू घातले तिथे आपल्याला घालायचे आहे सोडा. हे बघा, आणि सोडा घालून झाल्यानंतर यात घालायची आहे साखर. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ. आणि याला आता सगळं असं मिक्स करून घ्यायचं. आणि यात थोडं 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 पाणी घालून हे पीठ मस्तपैकी तयार करून घ्यायचं. यात गुटुळी राहिली नाही पाहिजे, असं पीठ हे मळून घ्यायचं. तर चला आता मी पीठ मळून घेते, तोपर्यंत तुम्ही फटाफट व्हिडिओला लाईक करून घ्या. आणि हे बघा, इथे मी हे पीठ पूर्णपणे असं मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. यात पाणी घालून थोडं थोडंसं पाणी घालायचं, म्हणजे काय होतं की पिठामध्ये गुटळ्या होत नाहीत. आणि हे बघा, हे असं पिठाचं टेक्स्चर ठेवायचे, म्हणजे जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको, त्यामुळे तुमचा जो ढोकळा आहे तो एकदम मस्त फुगेल. तर याला एक 5 मिनटं असं झाकून ठेवायचं, त्यामुळे ढोकळा जो आहे तो मस्त फुगेलही. आणि यात तुम्ही हळद घालू नका, कारण हळद घातल्याने काय होतं की त्याचा असा लालसर कलर येतो ते हळद शिजल्यानंतर, आणि खायला पण थोडंसं कडवट लागतं, त्यामुळे तुम्ही हळद ह्यात घालू नका. तर चला आपण याला 5 मिनटं असंच रेस्ट करायला ठेवूयात. त्यानंतर कुकरला लावून मस्तपैकी ढोकळा बनवून घेऊयात. तर बघा, 5 मिनटं झाल्यानंतर आपण जे पीठ बनवलं होतं ते आता इथे कुकरला लावून घेतलेलं आहे. कुकरची शिट्टी काढून ठेवलेली, कारण आपल्याला पीठ फक्त वाफवून घ्यायचं आहे, शिजवायचं नाही आहे. आणि तोपर्यंत मी ते त्याच्यासाठी लागणारा जो तडका असतो त्याचं पण सामान करून ठेवलेलं आहे. कढीपत्ता आणला आहे आणि मिर्च जी असते तशी बारीक बारीक कट करून घ्यायची आणि त्यासाठी मोहरी एक लागणार आहे. जेव्हा आपला ढोकळा गरम गरम तयार होईल तेव्हा त्या ढोकळ्यावर असा मस्तपैकी तडका घालून घ्यायचा, खूप छान चव लागते. तर चला आता मी तुम्हाला ढोकळा बनवल्यावर दाखवते. तर हे बघा, आता पाणी पाजून जनावरांना बाहेर बांधलेलं आहे. सकाळी जनावरं पाणी पाजून इथे कोट्यात बांधलेली होती, आता त्यांना इथे पाणी वगैरे दाखवून बाहेर बांधलेले. आणि हे बघा, इथे आहे आपली हरणी.
आणि हे बघा, आता सगळ्या जनावरांना पाणी वगैरे दाखवून इथे बाहेर बांधलेलं आहे. आणि इथे आहे आपली मनू, तिला खाण्यासाठी इथे अशी शेवरी आणलेली आहे आता संध्यानं. हे बघा. आणि आता जनावरांना बुसकट टाकायला सुरू आहे. तर चला, आता बाहेरचं काम झालेलं आहे. आणि आज आलेली आहे माझ्या आजीची आई, म्हणजे माझी पणजी आणि तिची बहीण म्हणजे माझी दुसरी पणजी. आणि ते बसलेले आहेत बाबा. हे बघा,
दुसरी बर्थडेला पण येईन का नाही?
आमची सध्या इथे TV बघायला सुरू आहे. आणि आणखी 2 मिनटं लागतील आपला ढोकळा बनवून तयार व्हायला. हे बघा. आणि हे बघा, आता आपल्या इथे ढोकळा बनवून तयार झालेला आहे. खूपच मस्त फुगलाय. तर चला, आता आपण यासाठी लागणारा तडकाही बनवून घेऊयात. मी इथे एका पातेल्यात घेतलेला आहे तेल आणि तेल गरम झाल्यानंतर यात आपण टाकून घेणार आहोत एक चमचा मोहरी.
कमी करते जास्त.
आणि मोहरी तडतडल्यानंतर इथे आपण घालून घेऊयात मिरची.
हा, कटाळा चालू आहे त्यांचं.
आणि शेवटला आपल्याला यात घालून घ्यायचा आहे तो म्हणजे कढीपत्ता. हे बघा. आणि हा गरम गरम तडका आपल्याला इथे मस्तपैकी ढोकळ्यावर घालून घ्यायचा आहे.
आणि हे बघा, आता आपला तडका जो आहे तो तयार झालेला आहे. तर हा गरम गरम तडका आपण ढोकळ्यावर घालून घेऊयात.
एक इकली त्या दिवशी गाय. कच्चीच इली तर दुधालाच उतरा नाही, आठव्याच महिन्यात इली. ती कारवड घेतली ठेवून, दुसऱ्या गायचं दूध पाजिताव. ते टाकले इकून.
हे बघा,
महिनाभर वाट बघितली पण ती काय दुधालाच उतराना, दोन दोन कप बी
आणि खूपच सुंदर दिसतोय आपला हा ढोकळा.
जरा खराब बी होती.
त्याला मस्तपैकी कट करून घ्या आणि गरम गरम सर्व करा, खूपच छान चव लागते. आणि हे बघा, ढोकळा कसला मस्त असा फुगलाय आणि खूप मस्त याला अशी जाळी पण पडलेली आहे. तर या तुम्ही पण पटपट ढोकळा खाण्यासाठी. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूयात माझ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्री कृष्णा, जय श्रीराम.